रील पाहून कंटाळा आला यार. किचन मध्ये काय चाललंय? सुनबाई काय करते? जरा पाहून येतो काय बघ. सुनबाई काय करते?
भाजी बनवते.
कशाची?
चिकनची.
जमते का तुला?
मग एवढे दिवस काय खाता मग? कोण बनवते?
सरक, मी माझ्या हाताने बनवतो आज.
बनवते की मामा, बसा की जाऊन तुम्ही.
नाही, सरक सरक तू.
घ्या बनवा.
एक माझ्या हाताची तुला स्पेशल भाजी खाऊ घालतो. माझ्या हाताची जरा स्पेशल भाजी बनवतो.
ठीक आहे, बनवा.
आता मी टाकतोय मिरची पावडर. हे काय मसाला आहे?
काळा मसाला आहे तो घाटी आपला.
ओके.
एवढ्या वरून का धप्पा? मी काय काम करू आता?
तू मला फक्त मदत कर, मला जे पाहिजे ना ते दे.
काय पाहिजे तुम्हाला?
सगळ्यात पहिले सांग, तुझी सासू कुठे गेली?
मला काय माहिती, गेली असेल दौरायला कुठं. हिच्या घरी जाते, तिच्या घरी जाते, चुगल्या करायला जाते माझ्या नुसते. नाही
तुझं तिथं जमत का नाही?
काय सांगाव मामा, लय बेकार आहे ती. तुम्ही कसे दिवस काढले बरं?
मी तर पहिल्यापासून नाही सांगत होतो, माझ्या मामाने घाई केली, नाही तर मला 101 मुली येत होत्या लग्नासाठी स्थळ, भारी भारी.
हा बाया बाया बाया, परवडले असते दुसरी केली असते ती. ही लय आहे बाया,
मीला जरा घाईच केली लग्नाची.
लय त्रास देते हो मला. तुम्ही नसले की मला लय तिसड्यासारखं करीत. तुम्ही असे तर तुम्हाला भाजी बनवू दिली नसती. भाजी बनवा लागेल म्हणून गेली पळून बाहेर.
आता बघ कशी चटपटी भाजी खाऊ घालतो तुला, चिकन.
तुम्ही म्हणू नका तुम्ही बनविली म्हणून, मीच बनवली.
मी नाही म्हणणार, पण बघ तू कशी भाजी खाऊ घालतो तुला.
ठीक आहे. तुम्ही लय तरुणपणामध्ये भाज्या बनवत होते वाटतं,
हो,
मजा केली वाटतं लय.
तुझ्या सासूला मीच शिकवल्या सगळ्या भाज्या, तिला येत नव्हतं.
असं का?
हा, हसू नको, खरं सांगतोय मी.
ठीक आहे, विचारते मी आले, विचारू का?
विचार. गलीतल्या मुली अशा फिदा होत्या माझ्यावर.
बया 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 बया
लग्नाची जरा घाईच केली मी.
बया, तुम्हाला तिच्यापेक्षा कितीतरी चांगली पटीनं भेटली असती. वास तर लय भारी यायला लागलाय बाबा.
अशी भाजी करतात,
जरा हळूहळू आपटा भांडे.
असंच असतं. कुठे काही लग्न असलं, प्रोग्राम असला, मला बोलवतात सगळ्या पहिले.
आचारी होते का काय तुम्ही?
हा,
असं का? बरं बरं.
सगळ्या लोकांनी माझ्याकडून शिकलेत.
आता काय करा, आपल्या घरामध्ये तुम्हीच भाज्या बनविता, मी फक्त चपात्या भाकरी लाटीत जाते.
बरं, तसं चालेल, पण माझ्या हाताचे खाणार का तुम्ही?
चालेल ना? मग आता खावाच लागेल ना. करतो करतो मला दिलं की आता करायला तुम्हाला बनवायला लागले की मग.
असा तडका मारतात बघ, वास येतोय की नाही? नाही येते.
हा मस्त येत आहे.
सासूचं कंबर राहिलं का तुझ्या?
काय माहिती, मी नाही विचारलं, तुम्ही चालच विचारा. तिथं रोज काहीतरी दुखत, कधी कंबर दुखत, कधी गुडघा दुखत, कधी टाचा दुखत. तिथं नुसतं हे दुखत, त्या दुखत, हे दुखत, कधी पाय दुखत, कधी कंबर दुखत, कधी डोकं दुखत. नुसते नाटक नाटक.
माझ्या समोर तर कधी केले नाही तिने, मला तर लय जीव लावते ती.
नाटकामध्ये तिला पाठवून द्या, तिथं तरी जाऊन ती काम करीन चांगलं. एवढी नोटंकी करते माझ्यासमोर.
तुझा काहीतरी गैरसमज असेल, तसं नाही करत ती, मला खूप जीव लावते.
शेवटी बायकोचीच बाजू घेणार अन काय. माझा नवरा तर माझी बाजूच घेत नाही.
बायकोची नाही घेते.
मला म्हणतो तू नाटकच करत असशील, तुमचा पोर लय हाय.
कस काय नाही घेत?
माझं दुकान म्हणलं की त्याला हसू येतं.
कुठे गेला तो?
गेला कामावर. आज सांगते की तुमच्या पप्पाने भाजी बनवली, खा जरा टेस्टी बघा. झाला का मसाला फ्राय? टाका जरा चिकन. आता भूक लागायली काय तुमच्या भाजीचं नुसतं परतून परतून वासच घेत बसू का काय?
फ्राय होऊ दे चिकन पहिले,
आता पण तुम्ही भाजी बनवून रेडी तुम्हाला वाढून दिलं असतं मामा.
जरा तेल येऊ दे, तरी खायची सवय मला.
एवढं नका मामा, मी स्लिम आहे, एवढं काय तेल टाकते, चरबी ती लई. तुमचं झालं आता, माझं लई आयुष्य बाकी आहे. एवढं तेल
तुला स्लिम होण्याचा राज पण सांगतो पोरी.
तुम्ही नका, आधी एवढं तेल नका वापरू, मला एवढं ऑइली आवडत नाही. तुमच्या लेकाला पण नाही आवडत ऑइली.
मी जेवण होतो तेव्हा सांड्याचं तेलची भाजी करत होतो, माहिती?
तुम्ही तेव्हा तुमचा काळ गेला, पण आम्ही तर आता स्लिम आहे ना, आम्हाला काय ते खाऊन घालता का काय? काय परवडायचं नाही बाबा तुम्हाला भाजी बनवायला देऊन परवडणार नाही मला.
काय नाही होत, खाऊन पिऊन ऐश राहायची.
तेल तर जाईन आणि मी मोठी पै होऊन जाईन.
जरा खात पेत जा, जरा जीवाला जीव घे जरा.
नको, मी अशीच बरी. जास्त खाल्लं की तुमच्या बायकोच्या नजरेत येतं, मग ती नुसती खात आणि केलं तर म्हणेल हा म्हातारी झाली, नुसती म्हणते खाती खाती.
जाऊ दे आता, म्हातारी झाली ती.
काय उपाशी राहू का मग? म्हणे खात पात जा. तुम्ही नसताच घरी, मी असते घरी म्हणून मला माहिती आहे. तुम्ही आला की गप बसते कोपरा धरून, तुम्ही नाही गेले की कट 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 या कर त्या कर त्या कर या कर, आणि तिथं दुखत नुसतं काय माहिती. करा लवकर भाजी, माझे पाय दुखायले, आतापर्यंत झाली असती मामा. एवढा टाइम घालतं का कोणी?
थांब जरा, सबर का फल मिठा होता है.
मिठा नाही तर तिखा होऊन जाईन.
नाही ती खावणार, थांब जरा, एवढी घाई चांगली नसती.
आज काय मला भाजी भेटणार नाही लवकर. मला भूक लागली, मला झोप यायला लागली, सकाळपासून नुसती चालले.
मंडपात थांबली होती की नाही?
तेव्हा तिथं थांबले, पण आता तर नका थांबायचो.
मग तिथं थांबले तशी इथं थांब.
तेव्हा नाही इलाज होता, तेव्हा नाही इलाज होता म्हणून थांबावं लागलं. आता मला भूक लागली.
कशामुळे नाही इलाज होता. आपली नात कुठे गेली? आगाऊ नात.
हाय तिकडे बसवले अभ्यासाला.
द्या जरा हे घासून टाकी ते, मी साफसफाई करीते. तुमची भाजी काय व्हायना, भूक लागायला लागली. हे घ्या कोथिंबीर घ्या, जरा धुवून टाका. चांगली भाजी करता. आता मी काय करणार नाही.
धुवून दे मला ती.
आता बया म्हणजे काम करायला की सगळं मला अर्ध सांगा. काय माय मीच करायला परवडले असते. मला वाटलं आता बसावं, लगेच लावलं का हेल्पर नाही तर हेल्पर म्हणा.
माझा हेल्पर बनतो आज.
मला काय हेल्पर होणं परवडायचं नाही बाबा.
ते कोण शूट करतंय तिथून? ए बाळा, इकडं आण फोन.
काय झालं तुझी म्हणा आवर पटापटा.
तो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तर मी माझ्या सुनबाईला मदत करतोय भाजी बनवण्यासाठी. ही माझी सुनबाई भांडे घासते.
मला तर दाखवा, नुसती दिसते मी.
ही सुनबाई
भांडे घासते भांडे.
थोडी आगाऊ आहे पण चांगली आहे मनाची.
धन्यवाद मामाश्री.
जे काही असतं माझं तोंडावर असतं.
<laughs> असं का?
हा,
तुमच्या बायकोचं कुठं असतं मग? हो तिथं लय
मी असं मागं पुढं बोलत नसतो. राग आला तर आला.
ती लय बोला ती मला बघा, तिला नीट समजावून सांगा जरा.
काय समजून सांगू आता?
लेकी सारखं सांभाळ म्हणावं तिला जरा. मला लेक माणूस.
जरा लग्नाची घाईच केली मी. एकशे एक मुली भेटत होत्या मला. अजून पण कधी कधी फोन ट्राय करतात त्या माझा, पण माझा फोन बंद आहे. मला 15 मैत्रिणी होत्या.
काय झालं?
ऐकलं का पोरी?
काय
15 मैत्रिणी होत्यात मला.
फक्त?
हा, सगळं लाईक करायचे मला त्या काळामध्ये.
हा का? तुमचं काय सांगावं आता बाबा, तुम्ही मोठे माणसं असतील बी तुमच्या काळामध्ये.
मोठा माणूस नव्हतो मी, गरीब होतो.
असं का? मग
तो गाईज, मी आता टाकतोय चिकन. झाले आपले फ्राय झालंय सगळं. तर माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही कमेंट करून सांगा. माझी मॉडेल सुनबाई बघा
मॉडेल काय माय नुसतं काम करू करू पाणी टाकायला जावं. मामा काय असं
काय असं
पाणी टाका जराशी.
बघा मित्रांनो, मदत केली तर केली, अजून मला कामं सांगते. असं कुठं असतं का?
काम करायला पाहिजे, काम करायला पाहिजे.
याला म्हणतात आगाऊ सुनबाई. जे काही असतं माझ्या तोंडावर असतं, मी तोंडावर बोलत असतो, मी मागं पुढं बोलत नसतो.
असं का? बरं बरं.
माझी बायको खरंच बोलते, ही आगाऊ आहे जरा. आता
आले बायकोच्या लाईनीवर.
मी आता भाजी बनायला मदत केली, तुम्हाला उलटून बोलते.
हो आले बायकोच्या लाईनीवर. मला वाटलं माझ्याच ऐकतान तुमचं लागले बायकोचं गुण.
बायको असो कोण असो, माझं तोंडावर असतं सुनबाई.
हो का?
असं चांगलं नाही तुझं, सुधरून जा जरा.
तुम्ही सुधरा. स्वतःच्या बायकोचे गुणगान गायला लागले माझ्यापाशी. टाकले का कोथिंबीर मामा?
नाही टाकली,
टाका, धुवून दिली तुम्हाला.
कापून दे. मित्रांनो, आज मी मस्त वरपून वरपून खाणार आहे चिकनची भाजी. म्हातारा असलो म्हणून काय झालं, पोट आहे अजून मला.
खाओ खा,
मजबूत खाणार आहे, गाला चुरून. सगळ्यात पहिले मीच खाणार आहे.
बस का
सुनबाई, लहान पहिलीची परंपरा आहे जुन्या काळामधली, आधी म्हाताऱ्या माणसाने खायचं असतं.
मामा? तुम्हीच खा, मी काय खात नाही. मी आता जाते झोपून, मला मी गेले थकून.
थोडं उरलं तर ते दुसऱ्यांनी खायचं असतं.
भाजी भाजी करा. हो तुम्हीच खा, मी देते वाढून तुम्हाला. आणि तुमची बायको दोघं जण खाऊन बसा. म्हणजे माझी आज आई सासूबाई माझ्या.
आधी म्हाताऱ्या माणसांनी खायचं असतं.
खाओ खा, तुम्हाला कोण नाही म्हणत नाही. तुम्ही माझ्या वडिलांसारखेच खा. माझं
बघा मित्रांनो, कशी उलटून बोलते तर.
हे उलटून बोलणं झालं का आता? मी प्रेमाला बोलले ना.
तुम्हीच सांगा मित्रांनो, आता हे प्रेमानं आहे की उलटून आहे? माझी बायको जे बोलती खरं बोलती.
आले बायकोच्या लाईनीवर.
बरं जाऊ दे सुनबाई, हे आपले जोक होते, आता रियालिटी बोल तुझी. काय म्हणतेस?
काय नाही, मी थकले मामा, आता मला जेवायचे, भूक लागले.
खाऊ आपण, ते दोघं यायचे आहेत, आपण वर पण खाऊन घ्यायच्या मध्ये पाणी टाकून देऊ.
<laughs> तुमची बायको मला म्हणीन काय ठेवलं या असं मला. मग काय सांगू मी?
तू माझं नाव सांग, ती मला घाबरते.
बरं ठीक आहे.
आपण एक काम करू, टाक.
कोथिंबीर टाकून का?
आपण एक काम करू, आता भाजी झाली ना, दोघी मस्त काला म्हणून खाऊन घेऊ.
स्मेल छान येईल.
आणि तू परत ते प्लेटा धुवून ठेवून दे. त्यांना आपण नाटक करू की आम्हाला भूकच नाही. ठीक आहे,
मस्त स्मेल. हा ठीक आहे,
ते दोघी येतील ना, त्यांना पाण्याची करू.
करू बंद मग मामा. घेऊ वाढून, घेऊ वाढून.
हां, उकळ येऊ दे ना त्याला थोडा.
आला ना मामा,
नाही आला उकळ, त्यांचा यायचा टाइम झाला आहे.
आला. मस्त वास येते मित्रांनो. मस्त वास येते.
मस्त काला मोडून खाऊन घेऊ आपण, त्यांना ठेवायची नाही लवकर.
ठीक आहे ठीक आहे, चालेल ना मामा. मला वाटतं उकळा आलाय, आपण घ्यायला पाहिजे.
बरं ठीक आहे, घे.
चला मग, चला तर जेवायला चला. या साईडला व्हा मामा, जरा मागे सारखा.
मित्रांनो, रात्रीचे वाजले 11.
कांदा काप मस्त पैकी, अजून दात आहेत मला कांदा खायला.
असं का? बरं ठीक, घ्या मामा, तुम्हाला वाढवून देते. किती चपात्या देऊ मामा? किती चपात्या देऊ तुम्हाला?
5.
5 देऊ का?
हॅलो मित्रांनो, बघा माझ्या मुलाचं घर कसं आहे, कसं वाटलं?
हे घ्या मामाचं ताट रेडी.
किती वाजले ते पण दाखवतोय बघा.
हे घ्या
किती वाजले? 11:30 वाजले.
मामा.
ठेव पोरी तिथं
असं काय करताय?
ठेव.
डायनिंगवर बसा की,
डायनिंगवर नसतो बसत मी,
आसन टाकते मी तुम्हाला. चला
खाली बसत असतो मी. प्युअर मराठी माणूस आहे मी.
घ्या बसा.
डायनिंग बिंगनिंग नाही चालत आपल्याला, आपण खाली बसत असतो.
अहो डायनिंग तुमच्या लेकाने एवढा घेतलाय की.
ते डायनिंग फायनिंग नाही आपलं आवडत.
चला मग.
बॅग तर त्याची इथंच आहे, कुठे येतो? हागायला तर नाही गेला ना?
नाही बाहेर गेलाय, बाहेर गेले, सॉरी सॉरी बाहेर गेले. चिटू चल जेवण.
बघा संस्कार बघा, सून किती उद्धट आहे. सूनबाई मला थंड पाणी दे.
अहो मामा काय थंडी आहे इथं, सूर्य दिसाना 2 दिवस, तुम्ही थंड पिणार.
थंड पेत असतो मी सुनबाई, असं पाणी चालत नाही.
म्हातारपणात एवढे नाटक नका करू. चला तुमच्या लेकीने तरी दिलं होतं का थंड पाणी?
थंड पाणी पाहिजे मला.
तुमची लेक म्हणीन मला, माझ्या बापाला आजारी पाडला का थंड पाणी दिली.
दिलं होतं. चला गाईज, आता मी मस्त खातो, नंतर झोपताना गप्पा मारू आपण. चला मग जेवण करू आता. बाय सुनबाई, बाय बोल.
Bye bye.